झालेल्या नाहीत. उदाहरणार्थ नाले साफ पण करणं किंवा नाले बंदही करणं. साफ नाही झाले तर पाणी तुंबतं आणि जर बंद केले तर जो पाण्याचा फ्लो असायला पाहिजे तोही होत नाही. त्यामुळे इन्फ्रास्ट्रक्चर होत आहे का, तो होत आहे, मी मान्यच करते ते. आणि पण त्याच्याबरोबर ज्या अर्बनायझेशनमध्ये खबरदारी घ्यायची असते ती घेतली जात नाही असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. म्हणूनच हे सातत्याने फ्लडिंग हे सातत्याने होतंय आणि वाढतंय. आणि हे दुर्दैव आहे की या देशाचे प्रधानमंत्री अतिथी देवो भव, त्यामुळे पाहुण्यांचं स्वागत आपण केलंच पाहिजे. पण दुर्दैवाने पुण्यामध्ये पुन्हा एकदा पाणी तुंबलेलं आहे अनेक ठिकाणी आणि तो कार्यक्रम रद्द होत आहे. पण एक गोष्ट मला प्रकर्षाने अतिशय विनम्रपणे, आणि मला तुम्ही ही जर बाईट दाखवणार असाल तर मी हे विनम्रपणे म्हणते, हे तुम्ही नक्की दाखवायचं कारण असं की मी लहान तोंडी मोठा घास घेते. मी आदरणीय प्रधानमंत्र्याच्या ऑफिसला खूप विनम्रपणे आठवण करून देते की का आज जे उद्घाटन केलं होतं, काल पुण्याच्या सगळ्या वर्तमानपत्रात ती बातमी आली होती की मेट्रोच्या उद्घाटनाच्या निमित्ताने आदरणीय प्रधानमंत्री येणार होते आणि त्याचं उद्घाटन 5 वेळा आधीच झालेलं आहे. म्हणजे सहाव्यांदा माननीय प्रधानमंत्री त्या कार्यक्रमासाठी येणार होते. म्हणजे पहिल्यांदा ग्राउंड ब्रेकिंगसाठी आले, त्याच्यानंतर पहिल्या ट्रायलसाठी आले, ती पूर्ण लिस्ट आहे पुण्याच्या सगळ्या पत्रकारांकडे. सहाव्यांदा आज येणार होते त्याच कामासाठी. ते एक तर ते खूप व्यस्त असतात, त्यांच्या ऑफिसच्याकडे कदाचित राहून गेलं असेल, पण महाराष्ट्र सरकार या देशाच्या एवढ्या महत्वाच्या माणसाचा वेळ हा सहाव्यांदा त्याच प्रोजेक्टच्या उद्घाटनासाठी घेतोय, हे खूप आश्चर्याची गोष्ट आहे. हे मी दिल्लीला काही नावं ठेवत नाहीये, महाराष्ट्र सरकारचं मला कौतुक वाटतंय की आदरणीय प्रधानमंत्र्यांना तुम्ही सहाव्यांदा त्याच कामासाठी का बोलवताय? एवढ्या व्यस्त माणसाचा वेळ तुम्ही अशा कामांसाठी कसं काय घेता?
परंतु किमान उद्घाटन झालं आहे, पुन्हा जर मेट्रो सेवेत तर येणं गरजेचं आहे की परत उद्घाटनाची वाट पाहतात?
आता हा प्रश्न तुम्हाला सत्तेमधल्या लोकांना विचारायला लागेल.